नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे पुदिना चटणी. पुदिना एक जुडी घेतलेली आहे, ती छान निसून टिपून आणि कोथिंबीर देठासकट घेतलेली आहे. 4-5 हिरव्या मिरच्या आहेत, जास्त मिरच्या घालायच्या नाही कारण पुदिना हा थोडा तिखट असतो. मुलांसाठी करायची असली तर पुदिन्यासाठी 4 मिरच्या पुरेसी आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचे आहे, मिरच्या घालून घ्यायच्या आणि थोडं 10-12 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे सुकं खोबरं आणि लसणाच्या पाकळ्या घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे पुदिना एक जुडी. पुदिना म्हटलं का छान पोटासाठी पाचक आहे. नक्कीच करून पहा ही पुदिनाची चटणी. तुम्हाला कधी पोटाचे आजार असतील किंवा गॅस झाला असेल तर ही पुदिनाची चटणी तुम्ही करून खा, नक्कीच आवडेल आणि त्रासही कमी होईल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं फिरून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यात काय घालायचं आहे पाहू. अजून बारीक झालेली नाही आहे आणि चटणी अगदी बारीक करायचीसुद्धा नाही, थोडीशी अशी जाडच ठेवायची आहे, म्हणजे खायला खूप सुंदर लागते. आता त्याच्यात मीठ घालून घेतलेलं आहे आणि साखरही घालून घेतलेली आहे. 1 चमचा साखर आणि मीठ चवीनुसार. आता लिंबू पिळून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आंबट, गोड, तिखट आणि पुदिन्याचा स्वाद अगदी अप्रतिम अशी पुदिन्याची चटणी लागते. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, ही चटणी तुम्ही स्टोअर करून ठेवा फ्रीजमध्ये, कितीही दिवस राहते आणि रोज जेवताना थोडी 1 चमच्याभर खाल्ली तर तुम्हाला नक्कीच गॅसेस पाचक अशी चटणी आहे पुदिनाची. ज्यांना जर गॅसचा त्रास होत असले बद्धकोष्ठ, त्यांनी 1 चमचा रोज पुदिन्याची चटणी खा, नक्कीच आराम मिळेल. आणि स्टोअर करून ठेवल्यानंतर त्याच्यात लिंबू आहे त्याच्यामुळे लगेच खराब होतही नाही. नक्कीच करून पहा आणि तुम्हाला आवडली तर एक कमेंट जरूर कळवा. तुमचा घरचं चॅनल असल्यासारखं मला तुमची कमेंट वाचायला खूप आवडते आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता हे सुद्धा सांगा. आपली हिरवीगार पुदिना चटणी तयार आहे. डोशाबरोबर, इडलीबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत पुदिना चटणीचा स्वाद घ्या. Bye bye.